अजी चष्मा काढ अजी.
इकडे दाखव ना. घे. पुरेल का रे त्याच्यात? नाही पुरेल, अशी अशी कर.
त्रिकोणी करणार आहे, त्रिकोणी.
कोणतं? अजी तेवढा आहे.
हा, असं कर, घे. बापरे, बांध. होते, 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 तशीच राहू दे.
तशीच राहते ना रे.
राहू दे, राहू दे.
कुठे येत आहे तुम्ही? जा ना वर्गात.
होते, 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 चला. तुम्ही आधी नाही का रे?
अजी आम्ही आता
अरे बापरे, हा, चला.
ए, तू समोरून घे ना रे.
तुम्ही जा ना.
समोरून घे ना ते.
तुम्ही कुठे येत
अरे.
होती.
समोर आली पोरगी.
हो ना.
समोर नको या.
जागा पाहून ना रे.
जागा पाहून नाही रे, आदर्शील.
दुरून घे ना रे, दूर जा, तू दूर जा.
हा, हा. चला.
इकडून.
चला, कुठे रे?
हे आली म्हणलं वर्गात जाऊन म्हणजे माझा.
हो ना, येथून केले आहे ना.
अजी पुरा सरप्राईज दिला.
हो का?
रांगोळी कशी दिली?
नंतर पाहिजे. आला का रे?
आला जी वर्ग.
आला?
यंगाजी.
चला. पुरा अंधार.
थांबा.
चला घ्या. धन्यवाद, धन्यवाद. काढू का रे? धन्यवाद. बापरे. बरोबर का? ते पकड ना.
लोक
मॅडम. अरे नामदेव सर बोला जा. नामदेव सर बोला.
बापरे.
गेलाय पण चेहरा थांबा ना.
हा बरं, थांबतो.
हा, म्हणून तुम्हाला या अनुभव.
असं आहे ना, यासाठी आहे.
थांबा ना. आम्ही नाही.
शूटिंग चालू आहे का बंद झाली? चालू आहे ना?
चालू आहे, चालू आहे.
बसा मॅडम, बसा मॅडम.
हां,
थोडं स्टॉप करत झाले ना. याला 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 हात नको लावा, याला याला स्टॉप कर. नाही, हां हां, या सर.
एंट्री करताना नाही काढलं सर, थांबा.
घ्या.
हा, या जी या.
पहा, नुसता असा वारला नाही, आपल्याला लक्षात येते ना कधी कधी.
नाही नाही जी, आता सगळ्याची गंमत करी पण तुमची नाही करत जी.
नाही ना.
ते केक पकडून ठेवा.
हो जी, केक पकडून
माईक पाहिजे
सर स्माईल सर. अरे वा सर.
जो बोलेल ना त्याला केकच नाही देऊ आता. कसं आहे?
नाही, झाला सगळा? झाला का? आले सगळे आणि ते वगैरे सर नाही आले.
झालं असतील तिकडे ते.
स्टॉप करू का?
हां, स्टॉप करून ठेवा. ठीक आहे, सगळ्यांनी आले पाहिजे मॅडम, प्रत्येकाचे चेहरे आले पाहिजे, प्रत्येकाचे.
स्माईल करा हा छान. अरे वा, Very good.
पोरांनी एवढं केले, बहुत झालं. प्रत्येकाचे चेहरे आले पाहिजे मला.
सुनीता ताई स्माईलच नाही करत आहे. बापरे, की कुठून रागवून पाहता का माहित.
पूर्ण वर्गाचं प्रेम आहे तुमच्यावर.
दानव साहेबांची आली पाहिजे.
हो पाच इकडे.
मी तर आहे तर तुम्हाला काय टेन्शन नाही. मी तुम्हाला आता नेक्स्ट टाइम तुमचा हेच करू.
हा, एक मिनिट सर, सर, ते शिक्षकाच्या नावाने स्वाक्षरी आहे नाही का, तिथं नाही केला ना स्टाम्प.
बस.
बस, एक मिनिट थांबा जरा. हा.
तर पहिले बोलू.
अरे कापून व्हायचं नाही का आपल्याला वाटलं
हा, पहिले बोलून टाकतो नाही का?
हा.
तर आज 1 मे 2025 आज महाराष्ट्र दिन आहे आणि कामगार दिन पण आहे. 1 मे 1960ला आपल्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली होती, लक्षात ठेवा. मध्य प्रदेश आणि आपला महाराष्ट्र एकत्र होते पहिल्यांदा. 1 मे 1960ला अलग झाला. तर त्या दिवशी अचानक म्हणजे योगायोगानं माझा जन्मदिवस पण आहे आणि दरवर्षी आपण महाराष्ट्र दिन संपूर्ण शासकीय कार्यालयात साजरा करतात आणि या शाळेत पण साजरा झाला. तो विषय असो, पण सर्व मुलांनी मला हा जो आज सरप्राईज दिले, मला वाटलं नव्हतं माझा एवढा मोठा वाढदिवस होईल म्हणून. आणि माझा आयुष्यातला असा मोठा वाढदिवस माझ्या विद्यार्थ्यांनी साजरा केलेला पहिला वाढदिवस आहे. कोकणीत एकदा झाला होता थोडासा, पण एवढा मोठा नाही झाला होता, असा या डोळे बांधून वगैरे असं पट्टी असं नव्हतं झाला. तर मी सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचे, माझ्या 3400 विद्यार्थ्यांचे मनापासून आभार मानतो. तुम्ही माझ्या कायम स्मरणात राहाल. तुम्ही आता नंतर मोठे झाल्यावर बदलून जाता म्हणा, तुमचे चेहरे बदलतात, तुम्हाला दाढ्या मिशा येतात. अजूनही काही काही विद्यार्थी येऊन माझ्या पाया पडतात, ओळखत नाही मी त्यांना. काही काही विद्यार्थी ते आता मोठे झाले ते आता.
आणि तुम्ही मोठे व्हाल, तुम्हाला दाढ्या मिशा फुटतील, मी तुम्हाला ओळखणार आहे, पण तुम्ही मला ओळखू शकाल, कारण तुमचे चेहरे बदलतील. असो, तुम्ही सर्व मुलींनी मुलांनी, ते 17 मुलं 17 मुली, आपला एक सत्र आपण सोबत घालवलो, आपले ऋणानुबंध जुळले, तुमची धुलाई केलो भरपूर मी, तरी पण तुमच्यासाठी धुलाई केलो, तरी तुम्ही मनात राग न धरता आज माझ्यासाठी हा छान केक आणले, याबद्दल मी तुमचा सर्व विद्यार्थ्यांचा, सर्वच विद्यार्थ्यांचा, कोणाचं नाव नाही घेणार मी, सर्व विद्यार्थ्यांचा मी फार फार आभार मानतो. आणि या ठिकाणी माझ्या या वाढदिवसाला आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय नागराज सर या ठिकाणी उपस्थित झाले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय बोगासाहेब, सदस्य किचक साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचा आभार मानतो. मडकाम भाऊ उपस्थित आहेत, त्यांचा आभार मानतो. आमच्या संगमवार मॅडम, त्यांचा आज शेवटचा दिवस आहे. हा संगमवार मॅडमचा आजचा शाळेचा शेवटचा दिवस आहे, त्या निवृत्त होत आहेत, म्हणजे काय रिटायर होऊन राहिले. तसा जून महिना आहे, पण जून महिन्यामध्ये शाळाच राहते. आजचा त्यांचा मॅडमचा शाळेचा शेवटचा दिवस आहे. त्याचप्रमाणे आमच्या शाळेचे कंत्राटी शिक्षक श्री चौधरी सर या ठिकाणी उपस्थित झाले. आणि विशेष म्हणजे ज्यांची कन्या आपल्या वर्गात आहे पंकजाताई मुंडे, त्यांचे पिताश्री श्री माननीय सानप साहेब पोलीस मुख्यालय असतात. त्यांनी मला वापस आणण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. सानप साहेबांचा मी मनापासून आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी मला प्रयत्न केले आणण्याचा त्यांचा मी आभार मानतो. दुर्दैवाने येऊ शकलो नाही, पण जर मला चान्स भेटला या बदलीमध्ये, या पोर्टल आता सुरू होत आहे बदलीमध्ये, तर तिकडचे गाव नाही भेटले मी मालीवाडा नक्कीच टाकीन आणि मी परत येण्याचा पूर्ण प्रयत्न करेन आणि परत तुमचा 5 वर्गच घेईल, एवढी गॅरंटी लक्षात ठेवा. तर सर्वांचं मी पुनश्च एकदा आभार मानतो. आणि हां, आणि एक वर्गामध्ये मी उपक्रम राबवला होता की जो विद्यार्थी 100% उपस्थित राहील, माहिती आहे तुम्हाला, जो विद्यार्थी दररोज न चुकता येईल त्याला मी माझ्याकडून ट्रॉफी देईन म्हणालो होतो, बरोबर आहे? तर फक्त एकच विद्यार्थी टिकला शेवटपर्यंत आणि तो म्हणजे पवन उमाजी निकुरे. मी इथं नाव लिहिलं होतं, पवन उमाजी निकुरे, लक्षात. तर आपल्या शाळेचे जेवढे शाळादारी दिवस होते, मला वाटतं 220 ना सर, 200 झाले जवळपास, 215 पैकी 215ही दिवस, फक्त एकदा त्याची तब्येत खराब झाली तरी पण तो शाळेत आला होता.
215. 15.
तर 100% तो उपस्थित होता. त्याबद्दल माझ्यातर्फे मी त्याला ट्रॉफी देणार आहे आणि या ट्रॉफीचं वितरण आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आणि अध्यक्ष महोदय हे आपल्या स्वहस्ते करतील अशी मी त्यांना विनंती. ये पवन निकुरे, टाळ्या वाजवा पवनसाठी. 100% एकही दिवस अपसेंट नाही, एकही दिवस अपसेंट नाही. घ्या साहेब, टाळ्या वाजवा रे. अभिनंदन. हा असंच राहत आणि
अभिनंदन. असाच पहा, अशाच प्रकारची तुमच्याही मनामध्ये जिद्द ठेवायची की मीही पुढच्या वर्षी मला ही ट्रॉफी मिळाली पाहिजे.
मिळाली पाहिजे. हा, मी म्हणालो होतो ना, जेवढे राहतील तेवढे ट्रॉफी देईल, म्हणालो होतो की नाही?
आज जर हा एकच आहे, जर समजा 10 असते तरी 10 लोकांना त्या ट्रॉफ्या
एक राहिला. हो, 10 लोकांना देत
रोज शाळेत
मिळाल्या असत्या.
असतो मी,
यायचा रोज.
आता तुम्ही पुढच्या वर्षासाठी संकल्प करायचा आजच की मी पुढच्या वर्षी एकही दिवस गैरहजर राहणार नाही आणि ट्रॉफीचा मानकरी मी नक्कीच होईल.
34 राहतील तर 34ला देतो. होईल, ठीक आहे, लक्षात ठेवा.
कारण ट्रॉफी मिळवत असताना तुम्ही जेव्हा काही शाळेमध्ये दररोज याल तर रिकामी येऊन टाळ्या वाजवत बसणार आहात का?
त्या दिवशी तुमचा अभ्यासही होईल, तुम्हालाही ती अभ्यास करण्याची आवड गोडी निर्माण होईल. हा त्यामागचा उद्देश. ठीक आहे, धन्यवाद.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री नारदेवार सर यांचा सुद्धा आजचा शैक्षणिक दिवसाचा या शाळेतला शेवटचा दिवस आहे. कारण ते रिटायर नाही झाले, पण त्यांचं प्रमोशन झाला उच्च श्रेणी मुख्याध्यापक म्हणून. टाळ्या वाजवा.
आपले लाल दिवसात चालले.
तर बोरी ना, कोणतं गाव?
हा, लखमापूर.
लखमापूर बोरी चामोर्शी तालुक्यामध्ये आहे. त्या ठिकाणी त्यांचं प्रमोशन झालं आहे. आता आपल्या शाळेचे मुख्याध्यापक होते, पण त्यांच्याकडे प्रभार होता, म्हणजे पदसिद्ध नव्हते, पण आता ते ओरिजिनल मुख्याध्यापक झाले, ओरिजिनल हक्काचे. तर सरांचा मी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
म्हणा भाऊ गेले, या ना, अरे या. तर कापू आता.
हा हा,
ठीक आहे. पुनश्च सर्व विद्यार्थ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो.
अभिनंदन.
माझ्यावर जो तुम्ही प्रेम दाखवलात, प्रेम व्यक्त केलात, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभार मानतो. सर्व पालकांनी माझ्यावर विश्वास ठेवून आपली बॅग वगैरे चालवलं असो. खूप प्रगती करा आणि जिद्दीनं जिद्द, मनामध्ये जिद्द ठेवा आणि चांगलं आपलं आयुष्य घडवण्याचा प्रयत्न करा. चला ठीक आहे. तुम्ही माझ्यासाठी केक आणला त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि आता मी केक कापता. का बरे?
टॅग टॅग.
अच्छा, टॅग होय का? छान माझं नाव वगैरे लिहून आणले यांनी.
बाजूला.
तू बाजूलाच राहू दे टॅग, काही काही काम नाही.
गाणं म्हणा हॅपी बर्थडे करूया.
सरांना चालून द्या ना, सरांना चालून द्या.
Thank you.
मला अगोदर. हा.
धन्यवाद.
बाबा, बंद केला ना? हा.
का नाही? नाही, नाही. हा, चला आता एक एक जण सगळे विद्यार्थी आहे माझ्याकडे.
या.
एक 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 या.
नादेवरा सर, जातांची एंट्री.
हा हा मॅडम, मॅडम, दुरून घ्या, दुरून घ्या, दुरून घ्या, दुरून घ्या.
हा, जा.
नाही, हे घ्या आता.
Thank you, thank you. अरे इकडे थांबा, तिकडे कॅमेरा तिकडे ना. हा,
पैसे
thank you. घडी बापरे.
चला
मला हात रुमाल काढ, रुमाल काढ, किती रुमाल काढ.
चला ना, चला ना.
हा, गिफ्ट द्या, गिफ्ट द्या सरांना.
मॅडम, गिफ्ट पहा खोलता आता.
ए, कशाला सांगत आहे तुम्ही? तुम्हीच सरप्राईज तुम्हीच सांगायचा,
सांगायचं नाही सरांना, सांगायचं नाही. जे सरप्राईज ते फोडून पाहतील काय तर.
तेव्हा माहीत होईल पहिलेच.
अरे बापरे, हो का?
मी पसंत केली.
अरे बापरे बाप,
नाही पण गिफ्ट बघत आहे मी.
दाखवा, दाखवा, पूर्ण दाखवा. हा,
घड्याळ.
सर इकडे पहा,
धन्यवाद, धन्यवाद.
तुमची पावती तुम्हाला आज मिळाली. मेश्राम सर, मेश्राम सर, ओ मेश्राम सर, तुमची पावती तुम्हाला मिळाली आज.
हाच पुरस्कार मॅडम माझा. हो, हा, बस बस.
तुम्ही घड्याळ बनवायला लावले होते त्यांना, म्हणून तुम्हाला घडी दिले ते.
अच्छा अच्छा, हेच नाही का रे? थांबा, दुसरा.
प्लास्टिक काढा.
थांबा थांबा थांबा.
जाऊ.
कशी वाटली घड्याळ? कशी वाटली?
बहुत बढिया, खूपच छान.
जी सर गिफ्ट गंगा कल्याण.
हो, थांबा ना, जाऊ. अरे सर, कशाला रे, कशाला पैसे खर्च करताय रे?
तुम्ही आवडले होते का?
अरे बापरे.
होते का नाही?
हा मॅडम, धन्यवाद, धन्यवाद सर्वांचं, धन्यवाद सर्वांचं, धन्यवाद सर्वांचं, धन्यवाद. हा दुसरा काय?
आता नाही सांगायचं.
नाही माहित आहे कोणालाच नाही माहित. मला माहित आहे. पण नको सांगा, नको सांगा.
थांबा थांबा. अरे बापरे,
हो ना.
परफ्यूम.
मारू नाही टाका सर याला.
अरे बापरे,
सेंट आहे, सेंट.
थांबा, सगळ्या मारतो. हा घ्या, डोळे मिटा. हा हो, बापरे, लई खर्च केले जे ती.
हा.
तुमचा वाढदिवस आहे ते.
हे.
ओय, जागेवर बसा आता, जागेवर बसा.
दोन प्रेझेंट माझ्या विद्यार्थ्यांनी ही घड्याळ आणि परफ्यूम दोन प्रेझेंट दिले आणि पुन्हा काहीतरी शर्ट घेतो.
थांबा सर, मी फोटो काढतो.
अरे नको घ्या रे, तेवढे खर्च कशाला करा, नको घ्या रे.
सर, इकडे
बर्थडे.
बड्डे आहेत का धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
सर, दाखवा ना.
हां बरं बरं, जी असेल.
पोराईकडून.
आता माझ्याकडून छोटी छोटी भेट तुम्हाला एक, सगळ्यांना एक एक चॉकलेट, किटकॅट.
किटकॅट. हा सॉरी, मुलाला याला दे, दे, जा जा जा, तुला दे.
बाई आरते.
सर माझ्या मुलाला तो पहा आला जवळ मलाही.
हो. बिलकुल बिलकुल. ही कोणती बाई हो?
हिची बहीण आहे पूजा.
स्टॉप करू का?
तुझी बहीण आहे का?
स्टॉप करू?
नाही, चालू दे, चालू दे.
सर थोडंसं काढू द्या, मी थोडं जाऊन आलो. मी सरांकडे घेऊन का?
सगळ्यांना सगळ्यांना ए, हे घ्या. ज्याला मिळेल त्याला सुद्धा चला.